आणि सरकारी नोकरदारांसाठी आनंदाची बातमी, आणि ती म्हणजे केंद्र सरकारने आता आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होऊ शकते. याबद्दलची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेली आहे. ही माहिती देताना ते म्हणाले की अनेक दिवसापासून सरकारी कर्मचारी ही आठव्या वेतन आयोगाची मागणी करत होते. आता त्यांच्या वेतनामध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिलेली आहे. गेल्याच महिन्यामध्ये अखिल भारतीय राज्य सरकारी महासंघाने आपल्या मागण्या नवीन वर्षामध्ये मान्य न केल्यास निदर्शने करण्याची सूचना किंवा सांगितलं होतं. त्याच पद्धतीने नॅशनल काउन्सिल जॉईंट कन्सल्टेटिव्ह मशिनरीनेही केंद्रीय कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून तत्काळ नवीन वेतन आयोगाची मागणी केली होती. पण आता केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मंजुरी दिली आहे. याबद्दल सांगताना अश्विनी वैष्णव हे पुढे सांगतात की आता हा आयोग सर्व राज्यांशी चर्चा करेल, सर्व कर्मचाऱ्यांशी चर्चा करेल आणि त्यांच्या सूचना सुद्धा स्वीकारल्या जातील. दोन हजार सव्वीस मध्ये या आयोगाची स्थापना होण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावर गेला आहे. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारी अनेक काळापासून ह्या आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेमध्ये होते, परंतु त्यांची आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. अहवालानुसार अंतर्गत फिटमेंट फॅक्टर किमान दोन पॉईंट आठ सिक्स निश्चित केला जाऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनामध्ये समान वाढ होईल. आता आपण समजून घेऊया की काय आहे फिटमेंट फॅक्टर. सरकारी कर्मचारी यांचा पगार आणि निवृत्त कर्मचारी यांचं पेन्शन यांच्या वेतनामध्ये वाढ करण्यासाठी ज्या फॅक्टरचा उपयोग केला जातो त्याला फिटमेंट फॅक्टर असे म्हणतात. या फॅक्टरच्या आधारे विविध स्तरावरती पगारामध्ये वाढ केली जाते. यात सरकारकडून मिळणाऱ्या भत्त्याचा समावेश नसतो. आता आपण समजून घेऊया की वेतन आयोग म्हणजे नेमकं काय. वेतन आयोग ही भारतातील सरकार नियुक्त संस्था आहे जी कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्त पेन्शनधारकांच्या पगाराचं योग्य ते मूल्यमापन करते, ज्यात कर्मचाऱ्यांसाठी वेतन संरचनाचे मूल्यांकन आणि शिफारस करण्यासाठीची जबाबदारी त्यांच्यावरती असते. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये प्रथम वेतन आयोग स्थापन झाला आणि आतापर्यंत भारतामध्ये सात वेतन आयोग हे स्थापन करण्यात आलेले आहेत. पगार आणि फायदे वाजवी आणि स्पर्धात्मक राहतील याची खात्री करण्यासाठी प्रत्येक आयोग महागाई, राहणीमानाचा खर्च आणि आर्थिक घटकाचे परीक्षण करतो. सामान्यतः वेतन आयोगाला त्याच्या स्थापनेपासून त्याच्या शिफारसी सादर करण्यासाठी अठरा महिन्याचा कालावधी दिला जातो. आता आपण बघूया वेतन आयोगाचे प्रमुख कार्य आणि जबाबदारी काय आहे.
सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी यांच्या वेतन संरचनेमध्ये सुधारणा करणे हे वेतन आयोगाची प्रमुख जबाबदारी आहे. त्यासोबतच सध्याच्या वेतन संरचनेचा सर्वंकष असा अभ्यास करणे, कर्मचारी संघटना आणि आर्थिक तज्ज्ञांसह भागधारक प्रतिबद्धता, आर्थिक डेटा विश्लेषणावर आधारित माहितीपूर्ण शिफारसी करणे, पगार, भत्ते आणि पेन्शनमध्ये सुधारणा प्रस्तावित करणे आणि तपशीलवार अहवालात त्यांचे निष्कर्ष आणि शिफारशी नोंदविणे ही वेतन आयोगाची कार्य आहेत. आता आपण समजून घेऊया की वेतन आयोगाची अंमलबजावणीची प्रक्रिया कशी असते. दर दहा वर्षांनी भारत सरकार वेतन आयोग तयार करतो. या वेतन आयोगामध्ये एक अध्यक्ष असतो जो सहसा अनुभवी न्यायाधीश असतो. सोबतच अर्थ, वित्त आणि सार्वजनिक क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश या वेतन आयोगामध्ये असतो. वेतन आयोगामध्ये जो चेअरमन असतो त्याच्याकडे आयोगाच्या कामकाजावर देखरेख करण्यासाठी आणि अहवाल वेळेवर सादर केला जाईल याची खात्री करण्याची जबाबदारी असते. सोबतच जे सदस्य असतात त्यांची जबाबदारी ही डेटा संकलन करणे, विश्लेषण आणि भागधारक सल्ला मसलत आयोजित करणे ही असते. जे सचिवालय असतं त्यांच्याकडं अंतिम अहवाल तयार करण्यास मदत करते आणि प्रशासकीय सहाय्य प्रदान करते. आता आपण बघूया की आतापर्यंतचे वेतन आयोग आणि त्यांनी त्यांच्या वेतन संरचनेमध्ये कोणकोणते बदल केलेले आहेत ते. पहिला वेतन आयोग जो एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये स्थापन करण्यात आला, त्यामध्ये स्वातंत्र्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी संरचनित वेतन श्रेणी तयार केली गेली. त्यानंतर दुसरा वेतन आयोग जो होता तो एकोणीसशे एकावन्न मध्ये स्थापन करण्यात आला. समाजवादी तत्वावर आधारित न्याय वेतनाची संकल्पना या दुसऱ्या वेतन आयोगाने मांडली. जो तिसरा वेतन आयोग होता तो एकोणीसशे सत्तर मध्ये स्थापन करण्यात आला. वेतनातील असमानता दूर केली आणि अनेक नवे भत्ते सुरू केले. चौथा जो वेतन आयोग होता तो एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सुरू करण्यात आला. महागाई संबंधित पगारवाढीची शिफारस यात करण्यात आली. जो पाचवा वेतन आयोग होता तो एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन करण्यात आला आणि या वेतन आयोगामध्ये वेतन रचना सुधारित केली आणि महागाई भत्ता म्हणजेच डीए सुरू केला. जो सहावा वेतन आयोग होता तो दोन हजार सहा मध्ये स्थापन करण्यात आला. इतर बदलासह पे बँड प्रणाली याने सादर केली. जो सातवा वेतन आयोग होता तो दोन हजार चौदा मध्ये स्थापन करण्यात आला आणि यामध्ये पे मॅट्रिक्स प्रणाली सुरू केली आणि भरीव वेतनवाढीची शिफारस सुद्धा केली गेली. आणि जो आठवा वेतन आयोग आहे तो एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. तर ही होती आठव्या वेतन आयोगाची खुशखबरी. आणि वेतन आयोग म्हणजे नेमकं काय, ते कसं काम करतं, त्यांनी आतापर्यंत कुठकुठल्या वेतन संरचना अवलंबल्या आहेत, आतापर्यंतचे किती वेतन आयोग झालेले आहेत याबद्दलची थोडक्यात माहिती. ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असल्यास कमेंटमध्ये त्याबद्दल तुम्ही तुमचं मत नोंदवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.